अगं काय कळतं का नाही तुला?
का
सासूबाई आली म्हणल्यावर लगेच सासूबाईला काय स्वयंपाक करायला बसवलं काय?
अव मी आली दमून शिना, तिला कळतंय लिकीच्या तोंडाकडे बघून शिना. मग म्हणली मी करते, तू बस, रोज करतेस की तू, ती तर कर म्हणलं. मला पण लय कंटाळा आलाय आज. वाईट म्हणजे वाट जी वाईट जीवाचं माझे हाल झाले ते काय बोलून उपयोग नाही, एवढं माझा हाल झाले ते. पेकाट ना पेकाट माझं ढिलं झालं.
काय कराव, तुझ्यासारखी लेक मी पहिल्यांदाच बघितली.
काय केलं म्या, काय केलं?
आ आय आली सुखदुःखाला म्हणल्यावर निवांत एखादा चांगला घास करून आयला घालायचा.
मला आईनं करून खायला म्हणजे करून आणलं नाही, घेऊन आली की तू करून खा, म्हणजे मी करून घालते म्हणजे तू खा. I I I ती आय असती हो.
काय करून घालाय आणलंय?
आय काय आणलं काय?
मासा आणल्या ते घे तिथलं.
मास आणले तर मास.
त्यांना येताना कुरवलीचा बंधारा घाट पडतोय काय, त्या बंधाऱ्यावरून त्यांनी येताना चिलाप विकत घेऊन आलेत.
हो का शिलापी आणली, आता करायचं त्याचं कालवण सुक काय करायचं आईच करणार आहे, मी काय करणार नाही.
हा काढ आता भाजली.
पडली खाली बघ बिहान तुझ्या
काय मायली की पाक जमिनीला पोत्यावर हाणून चपात्या करून चारायला लागल्या माणसांना.
जमिनीला म्हणला पडल्याला तर काय नाही पडली वे.
मग मग काय केलं? तो पडली नाही तर. आ
नाही बायानो कशाला पडती या. आता तुम्ही काय करा, सासूबाई करती मास, तुम्ही खावर राटाटून चपात्या संग आता.
हा हा बर बर बर.
हो येताना बाय तुमची अपघात झाली आहे काय? पावसानं काय घातलं कुठं?
पाऊस लय आहे ग,
वाईट पाऊस आहे तिकडे तर आमच्या माहेरात तर आई सांगत होती आणि सांगती पण तेव्हा ऐका तिच्या तोंडानं.
लय पाऊस आहे,
लय पाऊस आहे.
लय लय तरी
लय पाऊस आहे. हे तर फिराय तर येतंय पण तिकडे फिराय सुद्धा येत नाही, इतका पाऊस आहे,
काय रान आहे तिकडं, त्यामुळे फिरायला येत नाही.
लय पाऊस आहे.
आपल्या आमच्याकडे इकडे कसं माळ रान आहे त्यामुळं किती पण पाऊस पडू द्या चिखल होऊन राहत नाही. चिखल
सासूबाई किती किलो मांस आणलं हो हे?
ही हे आहे ते दोन किलो, दोन अडीच किलो आहे,
हा नेमकं अडीच किलो आणले तर का दोन किलो आणले तर?
तिला माहित नाही, पप्पाने घेतला असेल, तिला काय माहित आहे. तिनं घ्यायला लावलंय तर नुसतं
दोन किलो, दोन किलो आहे ते, दोन किलो.
दोन किलो आहे म्हणती, दोन किलो जावायला जरा तळून फिळून घाल खायला करून.
हे आणलं या
काय काय नको बा, जावायची बिघडली या तब्येत.
भट्टी भट्टी बिघडली जावायची भट्टी. जागरण गोंधळाला गेल्यावर इकडलं पाणी तिकडलं पाणी, इकडलं मटण तिकडलं मटण, भेळ मिश्रिंग झालं बा, त्यामुळं भट्टी बिघडली.
हे काढ काढ काढ,
बस बस जरा
दाबलू नको ग.
नाही टाकलं बघा आई.
खरं बरं का मित्रांनो, अशी वडीलधारी माणसं घरात असावते संस्कार लावायला किंवा स्वयंपाक करायला. हिच्या चपात्याला रुपया एवढं काळं चट पडते.
आईचा पत्या बघा, आईच्या कशा आहेत त्या.
आणि मामी त्यांना तिला सांगते ते अजिबात असं डाग पडू देऊ नको, जास्त डागलू देऊ नको. काय ह्याला येतंय व, मी आहे म्हणून तुमच्या लेकीला सांभाळून घेतलंय.
असू द्या बाया.
दुसरं कोण असतं तर लगेच म्हणलं असतं जा तुझ्या घरला, इथं काय तुझं काम नाही.
दुसरं कोण म्हणतंय, कारण की मी तुमच्या नशिबात पडायची ती देवाला पण माहित आहे, त्यामुळे दुसरं कोण म्हणू शकत नाही.
अहो सासूबाई तुम्ही गप का बसायला लागलाय?
आता तुम्ही बोलताय, चपात्या लाटती, शिगडी चालू आहे, स्वयंपाक करतो, तवा बंद पडतो, हात थांबला तर ते चपाती वाजूस तर ही होय पाहिजे. हा
मग बोल बोलत होतंय की का ती तोंड करतय वय तवा हात करते ते.
साधी होळी सासू आहे म्हणून शिना लय बोलताय व.
भाऊ तोंड होय, हातच करते ते, पण बोलण्यात माणूस गुत्ताय वा.
नाही बोलण्यात गुतत नाही हो.
मग
माणूस बोलले काना नाही का तोंडानं उत्तर द्यायचं आणि हाताचं काम चालू ठेवायचं.
होय आता तोंडानं तर उत्तर द्यायचंच आहे ते की.
बघा मी एक फोन करत तर माझी आई पळत येते, माझा बाप पळत येतोय. कसं आहे ह्याला म्हणते ती आई बाप
मित्रांनो इथं ती म्हण आहे, मला काय म्हणा येत नाही बरं का.
हे
स्वराच्या उलट्या बोंबा म्हणते ती ती काय म्हण आहे ती.
का व?
इकडं जायचं तर लेकरांपाशी कोण नाही म्हणून मी फोन करून इथं या म्हणलंय, लेकर कोणा जेव्हा सोडायची. आणि लगेच कशी म्हणते माझे आईबाप मी फोन करूच तर लगी एका फोनवर आले.
अहो पण मी आपण सांगितलं ना, तुम्ही सांगितलेलं माहिती आहे का काय माहित नाही, पण मी म्हणलं आया पप्पा या मला तिकडे जायचं आहे जागरण गोंधळाला. मग आई म्हणते आली.
तुमचा आता जारण गोंधळ झाला, जाय तर जाऊ दिलं नाही, ठेवून घेतलं अजून जावं म्हणलं पाठी दिसते तर.
बघा तिकडे मी गेल्यामुळे हिच्या संग बसाय बोलाय भेटलं नाही.
हा
मग म्हणलं आज काय जाऊ नको, उद्याच्याला दुपारा निवांत जा म्हणलं, उद्या दुपारा निवांत जा म्हणलं तिला.
काढली चपाती डागली पा, तसं का डाग पडू देऊ नको.
पावसा पाण्या दिवस आहे तर राहो जरा लेकीच्या एक दिवस. लेकीलाच म्हणायचं मटण फिटण आण चांगलं मस्तपैकी करू फिरून दे. का लेकी करता तुम्ही येताना घेऊन येताय काय?
काय लेकरू म्हणून आणलं खात्यात लेकरं,
लय लेकराची माया करत जाऊ नका.
असं ते मेलं म्हणजे गेलं काय असते या, हाय तर खाऊ द्या लेकरं, का हाय जन्मात खाऊन पिऊन काय असेल ती खरं.
अं, लेकी करताच आणलंय का मला फिला काय आणलंय वैस त्यात?
तुम्हा दोघाला बी नाही, माझ्या नातूसाठी आणले.
मग असं कसं वाटत.
हम्म, आता तर चोरायला लयच उलट्या बोंबा झाल्या.
हा माझ्या नातवांसाठी आणले.
मी गेली तिकडं, पण गुरांच्या दारापासनं, गुरांच्या शेणांपासनं, गुरांच्या पेंडीपासनं, वैरणीपासनं सगळं आईनं हँडल केलं. पोरांना म्हणजे पोरं पण पोरांनी पण करू लागितलं, पण पोरा
पण कसं असतंय मित्रांनो, वडीलधारी आहे मा म्हणजे माणूस असलेल्या घरात महत्वाचं आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट मामीला असं पाच मिनिटं बसायचं म्हणलं तर जमत नाही त्यांना, सारखं असं म्हणजे काम पाहिजे, हात चालू पाहिजे, काय ना काय करत बसते त्या.
काम लाग सारखं काम पाहिजे. आज मी तिकडं आल्यापासून मी काय सुद्धा केलं नाही. मी तिकडं आली निवांत झोपली.
निवांत झोपली होती बाबा.
मला तिनं चहा करून दिला, आई तर ताट तिनं मला करून आणलं, तांब्या सुद्धा आणून दिला. खा म्हणजे पहिलं उठून शिना ही आई असते.
आणि ही लेक असते.
नाही हो, खरं मित्रांनो मी लय दमली अक्षरशः. माझं पाय अंग सगळं इतकं दुखत होतं. जो काय बा
लोकाया लेकी म्हणते माणूस तर बाकीच्या लेकी म्हणते त्या, आई ये दोन दिवस तुला नवं जुनं करून खाया घालते, दोन दिवस निवांत बस.
का मी चांगला असल्यावर आहे मी करते का नाही का? मी चांगली असले मी चांगली
होय करती
हा
असल्यावर करते का नाही विचारा बरं आहे.
काढती चपाती डागलाय लागली
थांबते बाजून देते.
आहे का?
भाजी
तीनदा तुला सांगितलं तर कळना, तू चपात्याला लागली चट्ट पाडायला.
नाही वा, कशाला चट पाडती या? नाही पाडत चट फिट.
तुला स्वयंपाक येतो का?
माझ्याच आईने मला शिकवलंय.
मग ते जाय आता तुझी सांगते ना का, आम्ही ऐकतोय.
बर बाया मला येत नाही, दुसरी बायको करा.
ओ सासूबाई द्या परवानगी, उद्याच दुसरी बायको घेऊन येतो आम्ही.
झाडाला लागले ते
कुठली का ना
<laughs>
दुसरी बायको.
हा
का तुम्हाला तुमच्या लेकीला घेऊन जावं वाटत नाही काय?
अहो एक रात्र ना गडीभर पाठवत नाही, दोन दिवस आणि तीन दिवस तरी कवा.
अहो घेऊन जावा की, तुमचीच लेक येत नाही सोडून.
हम्म.
लेकीला ब्या आहे ना, नवरा जाईल कुठं तर पळून म्हणून.
कुठं जाताय तुम्ही पळून शिना?
तुमची गुरण डोरण तुमच्या जर्श्यान काय करायचे, करा खावा आपलं सुखी राहा.
नाही आता माझा तर निर्णय झालाय, सुखानं राहायचं नाही, हे काय आपल्याला जगू दे नाही.
हम्म तर जगू दे ना तुम्हाला.
काय केलंय तिने?
सारखं
आपण नीट वागल्यावरती कशाला काय करते?
काय आल्यापासून हिनं काय केलं बघितलं ही तुम्ही?
तुम्ही काय केले?
हा मी जाऊन ऊस आणला, कट करून गुरांना टाकला.
तुम्ही काय केलं?
तुम्ही काय केले? भांडी निसती घासली आणि लेकीला चहा आयता करून दिला, जेवाय ताट दिलं, जावायच ध्यान झालं का?
अहो तुम्ही नव्हता
हा आला की घे ना हातानं खा.
तसं असतंय.
ए तुम्हाला कवा ती म्हणली घेईन हातानं खा, तुम्हाला म्हणाल का तशी?
औ
तुम्ही नव्हता हो, मग आल्यावर वाढलं नाही का जेवाय सांगा बरं. तसं अहो ते बी तेवढी, तुम्ही बी तेवढं,
लय लेकीची माया करत जाऊ नका सांगतोय.
तुम्ही बी तेवढं, ते बी तेवढी.
तिला तेवढं धरायचं नसतंय, जावायला जास्त धरायचं असतंय,
बाया मा जावाय धर बाया जास्त.
होय.
<laughs> होय होय.
लेकीला सोडून द्यायचं असतं.